हेलो.
हॅलो.
हाँ भाई, क्या बोल रहे थे आप?
अरे रफिक, तू माझ्याशी, मी तुला बोलतोय इज्जतशीर, तुम्हाला अरे का रे बोलतोय?
हिंदी में बात करना भाई, हिंदी में बात करो ना.
काय हिंदी मध्ये बोलतो? महाराष्ट्रात काम करतो, तुला काम करायचं नाही का इथं तुला?
क्या बोल रहे थे आप? नहीं भाई, मैं मुझे हिंदी आती है, ठीक है, आप हिंदी में बात करो ना.
हा, नाही येत ना मग तुझ्या कंपनी उद्या मी येतो. मस्त तुम्हाला मुद्दा दिला भावा, तुझ्या कंपनी उद्या मी येतो. हा, तुझी हिंदी मला दाखव.
तू आ भाई, ठीक है.
तू माझ्यासमोर हिंदी बोलून दाखव उद्या. तुझा बॉस पण कंपनीचा आहे ना, पिरामल ना? येतो मी तिकडे, उद्या येतो मी.
हम्म.
हा, सांगतोय, कंपनीमध्ये इन्फॉर्म कर.
ठीक है.
माझं नाव अमृत मोहनराज जावळे. पोलीस कंप्लेंट पहिलेच कर. तुम्हाला माझं तुम्ही हिंदीमध्ये बोला, मराठी तुम्हाला समजत नाही इथे येऊन.
ठीक है.
हा, मुलींचे पगार तुम्ही अडकवता, मुलींना रेजिग्नेशन द्यायला एक्सेप्ट करत नाही तुम्ही लोक.
नहीं नहीं भाई, मुझे हिंदी नहीं आता है, ठीक है, मुझे मराठी नहीं आता है. अरे भाई सुनना मेरी बात, भाई भाई सुनना, मैं मैं क्या बोला, मेरी बात तो सुनो.
इतका कसला तुम्हाला ऍटिट्यूड? हा, कोण आहेस तू रे? कुठं राहतोस तू? ए शान्या, थांब, येतो मी ते उद्या कंपनी. तुम्हाला उद्या कंपनी सापड तुम्हाला फक्त. हा, कंपनीतून बाहेर नको जाऊ तू, उद्या कंपनीत थांब फक्त. मोहनराज जावळे, मी आता सिग्मा IT park कंपनीजवळ आलोय. एका मुलीला जबरदस्ती कामावरती तिला रुजू करून घेत होते. तिने रेजिग्नेशन मागितलं तर रेजिग्नेशन देत नव्हते. अशा परिस्थितीत त्यांच्या मी टीम लीडरला फोन केला असता त्यांनी मी मराठीत बोलणार नाही, हिंदीमध्ये बोला असा माज दाखवला. आता त्याचा जाब विचारण्यासाठी मी इथं आलेलो आहे. पुढचं लाईव्हमध्ये आपल्या सर्वांशी बोलेल. जय महाराष्ट्र. करा मराठीत बोलायला. शिवाजी नाही, शिवाजी महाराज. हा, भाई बी कोण नाही, भाईगिरी संपली. इज्जत द्या, डोक्यावर बसतो. हा, प्रेमाने तुम्ही आमच्या भाषेवर याल आणि तुम्ही आमच्या स्वाभिमानावर याल तर फटके देऊ. नहीं नहीं, मुझको नीचे चाहिए हो, ये तो मैं ऊपर रखता हूँ. मेरे को केस चलेगा. मेरे ऊपर मराठी आदमी के लिए, महाराष्ट्र के लिए, लड़कियों के लिए मैं केस ले लूंगा.
सर एक्चुअली क्या है ना, मुझे सही में लिटरली मराठी नहीं आता है, इसलिए मैं बोला आपको, मैं रिक्वेस्ट ही किया था आपसे.
मी मी तुला बोलल्या लोक मराठीत बोल. माझ्याकडे दोन्ही रेकॉर्डिंग. मी तुला इन्सिस्ट केलं मराठीत बोलायसाठी?
नहीं, मेरा वही बोलना था, मैं आपको बोलने वाला था सर.
नाही नाही नाही, तुला एक तर तुला सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कामं करतात, तुम्हाला मराठी आली पाहिजे, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नहीं,
नाही केला ठीक आहे. मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
सीख रहे ना सर हम लोग.
मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
नहीं
तर तू मला का सांगतोस हिंदीत बोल? तुझं खातोय मी.
नहीं नहीं, मैं वो नहीं बोला सर, मैंने आपको खाली रिक्वेस्ट किया था ये सर आप एक काम करो.
तू बोललास, तू बोललास. आता सर बोलतो, तुझी उद्धट पाणी मागतो, फोडू का तुझा आता? हा, कसला रे भाई तू? पोरींना बोलतो मी भाई आहे, भाई आहे. कोणतं गोवंडी? कुठं गोवंडी राहतो तू?
सर मैं उसको कुछ बोला ही नहीं.
गोवंडीत येऊन तंगड्या तोडल मी, समजलं ना?
मैं क्या बोलता हूँ, मैंने उसको कुछ बोला ही नहीं सर, मैंने गोल्डी का नाम ही नहीं लिया.
याची जी भाषा आहे ना, मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला सगळ्यांना आहे ना. हा मला अरे भाई नाही रे भाई, ऐसे नहीं, हिंदी में बोल, हिंदी में बोल, ही भाषा पडते. आता बोलायला बघतोय. अरे जर आपल्या बोच्यात दम नाही ना तर उडू नये माणसाने, समजलं का? मी तुझ्याशी नीट बोलत होतो का नाही? नीट बोलत होतो मी तुझ्याशी? तू उतरते बोललास माझ्याशी.
एक्चुअली ना.
मी माझी ओळख सांगतोय, मी एक माझ्या पक्षाचं नाव सांगतोय, मी एका मुलीसाठी फोन केलाय आणि याला एवढ्या मुली घाबरते. सिनियर कोण येतात? सिनियर कोण आहे?
सीनियर सुबोध है ना.
सुबोध ना. आता सिनियर कोण येतं?
राहुल, राहुल, राहुल.
राहुलला बोला.
तुम्ही तो बरा, ह्या माणसाची दहशत एवढी का पोरीला घाबरतात, याच्या कंप्लेंट टाकत नाहीत पोरी. मला सोबत बोलले की कंप्लेंट बॉक्स आहे तर पोरी बोलतात की घाबरतो आम्ही याला. असे माणसं तुम्ही कामाला ठेवली तर आमच्या मुली आई बहिणी सुरक्षित आहेत का? शफीक, रफीक का शफीक, मला जातीवर जायचं नाही, मला भाषेवर जायचं. सगळे कामं करतात, सगळे पोट भरतात. मुलगी मुलगी असते, मराठी असो किंवा अमराठी असो, हिंदू असो का हिंदू नसो, मुलगी मुलगी असते. जर तुमच्या कंपनीत काम करायला ना मुलींना भीती वाटत असेल ना तर बंद करा आणि निघा बाहेर. आणि मुलींना कसली भाईगिरी? मी थांबू इथं, खाली भेटू. मला दाखव ना भाईगिरी.
सर, उसको आज तक का मैं बताऊँ, मैंने उसको आज तक का कुछ भी ऐसा नहीं, हमने उसको बिल्कुल छुट्टी भी दिया है
अरे तू मला बोलतोयस, तू मला बोलतोयस उद्धटानी. माझी रेकॉर्डिंग दाखवतो मी, त्यांना दाखवली मी रेकॉर्डिंग माझी.
सर. सुनाया मैंने सुनाया, एक्चुअली ना फ्रस्ट्रेशन था थोड़ा, इसलिए सुनाया।
हा, अरे फ्रस्ट्रेशन मला कसलं फ्रस्ट्रेशन?
मुझे नहीं मालूम था सर, ठीक है।
मी येतो का दोन कानाखाली मार, माझं काय वाकडं करताल?
एक्चुअली मैं सॉरी बोलता हूँ उसके लिए, मैं आपको सॉरी बोलता हूँ उसके अगर मेरे तरफ से आपको कोई प्रॉब्लम हो रहेगा।
समोर ये, एक रेकॉर्डिंग कर, मला मराठीसाठी पाहिजे रेकॉर्डिंग सुद्धा अजून त्याच्यामध्ये.
मेन काय, जेव्हा तुम्हाला सांगतात ना कोण, तेव्हा तुम्ही समजायचं काय वाढवलं नाही त्याच्यात तेव्हा काय.
मॅनेजर तुम्ही थांबा, मॅनेजर तुम्ही थांबा, मी निघतो. मला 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 विचार, थांबा. जय हिंद जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे. जय हिंद जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे. मी आता कंपनीमध्ये, कंपनीचं नाव का तुमच्या? डिजिट्रॅक कंपनीमध्ये मी आमच्या डिग्यातील एक मुलगी, माझी मानलेली बहीण वेदिका धोपावकर, ती या कंपनीमध्ये कामाला होती, कामाला आहे. तिच्या काय मेडिकल हिस्ट्रीमधून रिझाईन देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचे टीम लीडर यांनी रिझिग्नेशन तिचं रिजेक्ट केलं, काही कारण नसता. मुळात कंपनी पॉलिसीनुसार आपण कोणत्याही एम्प्लॉईला जबरदस्ती थांबवू शकत नाही. कंपनी रूलनुसार तो नोटीस पिरियड सर्व करून जॉब सोडू शकतो. Am I right? Notice period serve करून जॉब, तरी पण रिजेक्ट केलं. मी जाब विचारण्यासाठी टीम लीडरला फोन केला असता यांनी माझ्याशी उर्मट भाषेमध्ये बोलून मला हा माणूस बोलतो की तुम्ही हिंदीमध्ये बोला, हिंदी में बात करो. हा उर्मट प्रकार महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. तुम्ही परप्रांतीय येतात, कामं करतात, पोट भरतात, भरा, पण तुम्ही आमच्या भाषेवरती आणि आमच्या माणसाने उडायला लागलात तर कान फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राजसाहेबांनी सांगितलं लाईव्ह कॅमेरा मी फोडायचं नाही, नंतर ते करता आम्ही करल, पण आता ह्या माणसाने मराठी माणसाची मराठी भाषेत माफी मागणार. बोल, तुझं नाव सांगून बोल,
माझं नाव मोहम्मद शफीक आहे. माझी पण चुकीची आहे, मला माफ करा सर.
काय चुकी झाली तुझी?
मी तुम्हाला हिंदीमध्ये सांगते बोलणार, त्यासाठी मी तुझा माझी माफी मागतो.
मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार, भारतातल्या सगळ्या भाषांचा आदर करायचा.
मराठीचा आदर करणार, मराठी माणसाचा आदर करणार. हो,
हा, राजसाहेब ठाकरेंची माफी माग.
राज साहब ठाकरे से मैं माफ़ी मांगता हूँ उसके लिए, और नेक्स्ट टाइम से ऐसा कुछ होगा नहीं.
आणि मला तुम्ही सांगा, तुमच्या कंपनीमध्ये बहिणी, मुली, आई सुरक्षित असतील काम करायला, हे तुम्ही ग्वाही द्या मला की आमच्या कंपनीत असा कोणता प्रकार होणार नाही याच्या पुढे.
आमच्या कंपनीत असला कोणताही प्रकार होणार नाही आणि सगळे सुरक्षित असतील.
बस, माझा कोणाशी वाद नाही, माझा कोण वैयक्तिक दुश्मन नाही. जेव्हा प्रश्न आपल्या आई बहिणीचा असतो, मराठी भाषेचा असतो, आम्ही पेटून उठतो. बस, मी इथेच थांबतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.